Khamgaon येथील सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा आरक्षणाकरिता मर्द मराठा मावळा आदरणीय मनोज जरांगे पाटिल यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले आहे. ही सभा 4 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 4 वाजता खामगाव येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदान येथे होणार आहे. या निमित्ताने 1 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 9 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे परमपूज्य शंकर महाराज पेसोडे यांच्या शुभ हस्ते थाटामाटात भव्य स्वरूपात भूमिपूजन करण्यात आले आहे. या प्रसंगी खामगाव शहर व ग्रामीण परिसरातील सर्व सकल मराठा समाजातील ज्येष्ठ मंडळी तसेच युवक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी परमपूज्य शंकर महाराज यांनी आशीर्वादपर बोलताना म्हणाले की मराठा बांधवांची मराठा आरक्षणाची मागणी ही न्याय व हक्काची आहे. मराठा बांधवांना न्याय व हक्काच्या या आरक्षणाच्या मागणीच्या लढ्यात भगवंत यशस्वी करो असे सांगितले. या प्रसंगी खामगाव शहर व ग्रामीण परिसरातील सकल मराठा समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. हा भूमिपूजन सोहळा यशस्वी करण्यासाठी खामगाव शहर व ग्रामीण परिसरातील सकल मराठा समाज बांधव मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.